आजची रेसिपी आज महाशिवरात्री म्हटल्यानंतर उपवासाची थाळी आहे. तुम्हा सर्वांना महाशिवरात्रीच्या खूप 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 शुभेच्छा. चला तर मग आज थाळीमध्ये काय काय आहे ते पाहूयात. इथे मी पाच बटाटे घेतलेले आहेत, त्याच्यात खो अख्खे शेंगदाणे घालणार आहे आणि दोन ते तीन शिट्ट्या करून मऊसर शिजवून घेणार आहे बटाटे. इथे मी बटाटे शिजवून घेतलेले आहेत भाजीसाठी. आता या भा-, भाजीला आणि खिचडीला एक वाटण तयार करून घेऊयात. मिरची, थोडेसे कच्चे शेंगदाणे आता वाटून घेऊयात. बटाटे चिरून घेतलेले आहेत, अख्खे शेंगदाणे काढून घेतलेले. हे अख्खे शेंगदाणे भाजीमध्ये खूप छान लागतात म्हणून मी घालते. आता प्रथम आपण कढईमध्ये तेल घालून खूप तेल चांगलं कडकडीत गरम झाल्यानंतर गावावरून माझी आई मला वेपर्स करून देते, ते वेपर्स मी भाजून घेणार आहे. खूप छान लागतात आणि तेलही खूप कमी राहते, ओढतात, अजिबात तेल जास्त पिलं जात नाही या वेपर्समध्ये. घरगुती वेपर्स आहेत, असे मस्त असे वेपर्स पा बघू शकता तुम्ही. थोडेसे वेपर्स टाकले की किती अगदी मस्त फुलले जात आहेत आणि पांढरे शुभ्र होत आहेत. अतिशय टेस्टी आणि उत्कृष्ट असे हे वेपर्स आहेत. वेपर्स तळून झाल्यानंतर याच कढईमध्ये आपण भाजी करणार आहोत बटाट्याची. यातलं तेल थोडं कमी करून घेणार आहे मी. तेल कमी करून घेतलेलं आहे. आता वाटण घालून घेऊयात याच कढईमध्ये. आता वाटण थोडं भाजून घ्यायचं आहे आणि बटाटे घालून घ्यायचे आहेत. बटाटे चांगले मिक्स करून घ्यायचे. गॅस बंद होता, खूप कढई गरम होती म्हणून मी गॅस चालू केला नव्हता. आता एक चमचाभर शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. भाजलेल्या शेंगदाण्याची पावडर आहे ही. आणि मस्त दोन ते तीन मिनटं आपली भाजी छान परतवून घ्यायची आहे. मीठ घालायचं आहे चवीनुसार. सेंदा नमक घातलेला आहे मी. व्हाईट नमक महाशिवरात्रीला खाऊ नये असं म्हणतात. आपली भाजी रेडी आहे. चला आता याच कढईमध्ये, कढई तेलकट असल्यामुळे आपली भाजी अजिबात चिटकलेली नाही आहे आणि खिचडीही आपण यामध्येच करणार आहोत. इथे मी एक चम्मच तेल घातलेलं, तूप घातलेलं आहे. तूप चांगलं कडकडीत गरम झालं की जे वाटण करून घेतलेलं आहे मिरचीचं आणि शेंगदाण्याचं ते सगळं वाटण मी इथे घालून घेत आहे. मिरची तिखट आहे त्यामुळे मला एवढ्या चारच मिरच्या पुरेशा आहेत. हे सगळं वाटण घालून घेऊन एक दोन मिनटं छान वाटण भाजून घ्यायचं आहे. आता साबुदाणा घालून घेऊया त्याच्यामध्ये. मऊसर अशी खिचडी रेडी होते. आपली कढई तेलकट आहे त्यामुळे खिचडी आपली अजिबात चिटकणार नाही आहे. अतिशय कमी तूप किंवा तेल घातलं तरीही तरीसुद्धा. आता साबुदाणा घालून घेऊयात आपण. पांढरा शुभ्र अगदी मोकळा मऊसर असा साबुदाणा आपण रेडी करून घेतलेला आहे. रात्री हा साबुदाणा भिजत घातला होता त्यामुळे छान मऊसर भिजला गेलेला आहे. साबुदाण्यामध्ये पाणी घालून त्याच्यावरती एक दोन बोटं पाणी ठेवून असं भिजवून घेतलं होता मी हा साबुदाणा. आता साबुदाणा घातल्यानंतर शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. मीठ घातलेलं आहे चवीनुसार. आता शेंगदाण्याचं कूट घालून घेऊयात.
दोन ते तीन चमचे इतकं मी कूट घालून घेत आहे. कूट, शेंगदाणे, मिरची, मीठ, साबुदाणा हे सगळं अगदी व्यवस्थित मिक्स करून दोन मिनटं चांगलं वर खाली करून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून मऊसर अशी खिचडी आपण रेडी करून घेणार आहोत. या खिचडी झाकण ठेवल्यामुळे अतिशय मऊ होते आणि पोटाला याचा त्रास होत नाही, म्हणून आपण खिचडीवरती झाकण ठेवायचं आहे. थोडंसं पाणी पाणी घालून मस्त अशी खिचडी झाकून मी घेतलेली आहे. बघू शकता किती मऊसर आणि छान झालेली आहे. चला तर मग थाळी रेडी करूयात. इथं मी एक मोठी थाळी घेतलेली आहे. याच्यामध्ये आपण प प्रथम वेपर्स ठेवून घेऊयात. जाळीचे आणि प्लेन अशा दोन्ही प्रकारचे वेपर्स आहेत. हे फक्त मिठाचे आहेत, खूप छान लागतात हे मिठाचे खायला वेपर्स. आता वेपर्स ठेवून झाल्यानंतर बटाट्याची भाजी वाढून घेऊयात. आपली बटाट्याची भाजी खूप छान रुचकर झालेली आहे. बटाट्याच्या फोडी अगदी व्यवस्थित दिसत आहेत, अगदी मॅश झालेल्या नाही आहेत. मॅश झाल्या तर त्या मग खाताना एवढ्या टेस्ट लागत नाही. त्यामुळे बटाट्याची भाजी वाढून झाल्यानंतर ताटामध्ये खिचडी वाढूयात. खिचडी आपली मऊसर अगदी गरम आणि अगदी लुसलुशीत झालेली आहे. खिचडीत मिरची मी वाटून घातलेली आहे. तुमची तुम्ही चिरूनही घालू शकता तुमच्या आवडीनुसार, तिखट जशी हवी आहे तशी बनवू शकता तुम्ही खिचडी. आणि एवढं सगळं तिखटाचे पदार्थ आणि मिठाचे आहेत तर काहीतरी गोड हवं म्हणून मी इथे शेंगदाण्याचे लाडूही बनवलेले आहेत, तेही ताटात ठेवणार आहे. एक ग्लास छासही आहे आपल्याकडे. फळं हवी आहेत, देवाला नैवेद्य दाखवायचा आहे म्हणून एवढं सगळं ताट रेडी केलेलं आहे मी. ॲपल ठेवून घेतलेला आहे, छासचा ग्लासही ठेवून घेतलेला आहे. प्लेन छास आहे हे, यात मीठ वगैरे काही नाही आहे, मसाला नाही आहे, उपवास आहे तर प्लेन छास घेतलेला आहे मी इथं. आणि आपला गोड इन्ग्रीडियंट्स म्हणजेच शेंगदाण्याचे लाडू खूप छान आणि चविष्ट असे. असं ग्लास तिथे ठेवल्यामुळे ताटाचा इतका लुक छान येत नव्हता म्हणून मी इकडे ग्लास उचलून ठेवलेला आहे. तर आपलं ताट रेडी आहे. कशी वाटली तुम्हाला उपवासाची थाळी? अगदी जवळून दाखवते मी, किती सुंदर आणि छान दिसतीये आणि खायलाही अप्रतिम आहे ही थाळी. तर मंडळी, आजची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर रेश्माज किचनला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात एका नवीन रेसिपीबरोबर नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.